मॅम, मला दीड महिना झाला आहे डिलिव्हरीला, पण दूध वगैरे व्यवस्थित येत नाही मला. तर त्याच्यासाठी काय खावं लागेल मला, काय करावं लागेल?
बघ आता तू <clears throat> माझ्या माहितीप्रमाणे तर मला असं वाटतं तू अजून पातळच खात असशील ना, किंवा का पेज चालू आहे, पूर्ण भाजी पोळी खाते आहे का?
हो, पातळच खाते मी. पेजच चालू आहे आता. नाही नाही, भाजी पोळी नाही नाही हो.
नाही, आई अजून द्यायला घाबरते भाजी पोळी, त्यामुळं काय होतं की दूध कमी होतंय. दूध वाढवण्यासाठी काय करायला लागेल, पहिल्या प्रेग्नन्सी जसं तू खायची तसं तीन चार बदाम रात्री भिजवून खायला चालू कर, अंजीर खाऊ शकते आणि काळ्या मनुका पण भिजवून खाऊ शकते.
हां. अच्छा.
आणि सकाळी जे तुम्ही पातळ पेज घेताय ना त्याऐवजी चार पाच बदाम घालून घट्ट शिरा खायचा किंवा कुठली खीर खाऊ शकते, तांदळाची खीर खाऊ शकते.
हो. अच्छा. हां, तुपाचं चालेल का मॅडम?
तूप आणि तूप पण चांगलं राहील त्याच्यासाठी, दूध वाढवण्यासाठी.
अच्छा.
हा तुझा नाश्ता झाला ना की मग तू डिंकाचा लाडू खायला पाहिजे, शतावरी पावडर टाकून प्रोटीन पावडर घेऊन दूध घ्यायला पाहिजे तुझं.
हां. हो. अच्छा.
त्यानंतर नाश्ता होईल. हां, नाश्ता झाल्यानंतर एक बाराच्या आसपास तुझं पूर्ण जेवण व्हायला पाहिजे, भाजी पोळी भात वरण असं.
हो. पूर्ण जेवण.
चार पाच वाजता मग फळं खायची, परत दूध प्रोटीन पावडर घ्यायचं, शतावरी घ्यायची आणि आठ वाजता परत पूर्ण जेवण घ्यायचं.
संध्याकाळी. अच्छा.
आणि हे दोन्ही जे जेवण आहे त्याच्यामध्ये एका वेळेला पालेभाजी हवी आणि एका वेळेला फळभाजी हवी, की म्हणजे जसं दोडका, भोपळा, भेंडी असं.
पाले. हं.
त्या भाज्या खाल्ल्यामुळं काय होईल की तुझं पोट पण व्यवस्थित साफ होईल आणि दूधही चांगलं येईल. आणखीन एक तुला काय करता येईल की खिरीमध्ये अळीवाची खीर असते, अळीव रात्री भिजवून त्याची सकाळी गूळ घालून खीर करायची, किंवा चमचाभर मेथ्या त्या सा भिजवायच्या, सकाळी तशाच खायच्या, किंवा मग एखाद्या भाजी, प्रत्येक भाजीमध्ये भिजवल्या तर त्या कडू नाही लागत, मग त्या भाजीमध्ये टाकून खायच्या, तशा पण चालतील त्यांनी पण.
हां, अळीव. कडू लागतात ना मॅडम ते? अच्छा. अच्छा, चालेल.
आणि आईला सोप करायला सांग, त्याच्यामध्ये तीळ, ओवा, जिरं जेवण झाल्यावर खाण्यासाठी, पचनसाठी पण आणि दूध पण चांगलं येतं बाळाला.
जेवण झाल्यावर खाणार. हं. पचनसाठी. अच्छा अच्छा, ठीक. Thank you.